मिरज येथील प्रसिद्ध डॉक्टर सूर्यकांत हावळ यांच्या वाढदिवसानिमित्त 17वे भव्य रक्तदान शिबिर शहरातील IMA hall येथे उत्साहात संपन्न झालं. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे सर, अध्यक्षस्थानी डॉक्टर GS Kulkarni हे उपस्थित होते. यांच्यासह doctor Vinod Paramshetti, Federation of Organ and Body डोनेशनचे जिल्हा कोऑर्डिनेटर डॉक्टर सूर्यकांत हावळ हे मान्यवर पाहुणे म्हणून उपस्थित होते. डॉक्टर हेमा चौधरी यांनी फेडरेशनच्या कार्याची थोडक्यात ओळख करून दिली, तसेच अवयवदानाचं महत्त्व विशद केलं. या कार्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देत पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी लगेचच अवयवदान चळवळीच्या कामाचं कौतुक करून स्वतःचं देहदान तसेच अवयवदानाचा फॉर्म भरला आणि अवयवदान चळवळ वाढीस लागण्यासाठी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. या प्रसंगी डॉक्टर परमशेट्टी, डॉक्टर स्वप्नील नाडे, डॉक्टर अश्विनी सातपुते यांनी देहदान तसेच अवयवदानाचं फॉर्म भरणं. सदर कार्यक्रमामध्ये 150हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करून अनेक गरजू रुग्णांचे सहकार्य केले. या कार्यक्रमांमध्ये डॉक्टर राजीव गांधी आणि डॉक्टर निकित मेहता कलारत्न पुरस्कार प्रसिद्ध शास्त्रीय संगीत तज्ज्ञ पंडित ऋषिकेश बोडस यांना प्रदान करण्यात आला. प्रेरणा पुरस्कार जनरिकाटरचे डॉक्टर श्रीपाद कोलटकर यांना देऊन सन्मानित करण्यात आला. संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन गेली 17 वर्ष सातत्याने कार्यरत आहे. डॉक्टर सूर्यकांत हावळ यांनी त्यांच्या संपूर्ण सहकार्याने यावर्षी उत्तम आयोजन केलं. गणेश वंदना श्रद्धा हवळमुळे यांनी केली, तर प्रस्तावना डॉक्टर ऋषिकेश जवळ यांनी केलं, तर आभार अरुण मालगावे यांनी मांडलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन धीरज पलसे यांनी केलं व मोठ्या संख्येने येथे डॉक्टर्स व इतर उपस्थित होते.